नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर कर्मचारी होणार मालामाल, ही कंपनी देणार एकतीस हजाराची पगारवाढ, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता कोणती कंपनी एकतीस हजाराची पगारवाढ देणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, कर्मचारी होणार मालामाल, ही कंपनी देणार एकतीस हजाराची पगारवाढ. बघा, एकूणच अपडेट काय सांगतोय. पगारवाढ म्हटलं की नोकरदार वर्गाच्या आनंदाला सीमा राहत नाही. बऱ्याच कंपन्या वर्षातून एकदा पगारवाढ करत असतात, मात्र काही कंपन्या खूप कमी पगारवाढ करतात. अशातच आता एका खाजगी कंपनीने एकतीस हजार रुपयाची पगारवाढ करण्याची घोषणा केली आहे. ह्युंदाई मोटर इंडिया असे या कंपनीचे नाव आहे. ही कंपनी तीन वर्षात आपल्या कर्मचाऱ्यांना एकतीस हजाराची पगारवाढ देणार आहे. याबाबत सविस्तर माहिती ज-, पुढील प्रमाणे जाणून घेणार आहोत. बघा, ह्युंदाई मोटार इंडिया देणार एकतीस हजाराची पगारवाढ. ह्युंदाई मोटार ही एक दक्षिण कोरियन ऑटोमोबाईल कंपनी आहे. ही कंपनी विविध प्रकारची वाहने तयार करते. या कंपनीने दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीस ते एकतीस मार्च दोन हजार सत्तावीस या कालावधीसाठी आपल्या कर्मचाऱ्यांच्या पगारात एकतीस हजाराची वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. कंपनीने स्टॉक एक्सचेंजला माहिती देताना म्हटले की हा वेतन करार कंपनी आणि मान्यताप्राप्त कर्मचारी संघटना United Union of Hyundai Employees म्हणजे यू यू एच ए यांच्या त्या ठिकाणी झाला आहे. या अंतर्गत टेक्निकल आणि कामगार श्रेणीतील कर्मचाऱ्यांना पगारवाढ या ठिकाणी मिळणार आहे. बघा, कंपनीने काय म्हटले आहे. ह्युंदाई कंपनीने या पगारवाढीबाबत बोलताना सांगितले की एकतीस हजार रुपयाची ही पगारवाढ तीन वर्षात वितरित केली जाईल. ही पगारवाढ पहिल्या वर्षी पंचावन्न टक्के, दुसऱ्या वर्षी पंचवीस टक्के आणि तिसऱ्या वर्षी वीस टक्के असे असेल. ह्युंदाई मोटार इंडियाचे पीपल स्ट्रॅटेजी पीपल स्ट्रॅटेजी प्रमुख यमयुंग पार्क यांनी सांगितले की परस्पर विश्वास, आदर आणि सकारात्मक संवादानंतर हा करार या ठिकाणी झाला आहे. यामुळे कर्मचाऱ्यांच्या आर्थिक विकासाला प्राधान्य मिळत आहे. बघा, किती कर्मचाऱ्यांना फायदा होणार. ह्युंदाई मोटर्सने स्टॉक एक्सचेंजला दिलेल्या माहितीनुसार एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत काम करणाऱ्या कंपनीच्या एकूण कर्मचाऱ्यांपैकी नव्वद टक्के कर्मचाऱ्यांना या योजनेचा या ठिकाणी फायदा होईल. याचाच अर्थ कंपनीच्या एकोणीसशे एक्क्याऐंशी कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार आहे.
त्यामुळे आता या कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे. दरम्यान मारुतीनंतर ह्युंदाईकडे देशातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे उत्पादन युनिट आहे. कंपनीने तमिळनाडूतील श्रीपेरबुदूर येथे एक कारखाना बांधला आहे आणि यात दरवर्षी पाचशे अठ्ठ्याण्णव सहाशे सहासष्ट युनिट तयार होतात. यानंतर टाटा आणि महिंद्रा या कंपन्यांचा या ठिकाणी नंबर लागतो. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी ही जी Salary Hike update आहे, म्हणजे कर्मचारी कशा पद्धतीने मालामाल होणार आहेत व कंपनी कशा पद्धतीने एकतीस हजाराची पगारवाढ देणार आहे, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमचे अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.